आपला टॉपिक आहे की जेव्हा भरपूर कन्फ्यूज करणारे विचार येत असतात तेव्हा नक्की काय करायचं. आता पहिली गोष्ट आहे की जेव्हा विचार येतात तेव्हा तीन कॅटेगरीमधले विचार येतात. एक कॅटेगरी आहे की तेच तेच विचार परत परत येत राहतात. एक विचार आला, मग पुढचा, मग पुढचा, मग पुढचा, मग पुढचा आणि परत पहिलाच. आणि पुढचे मे बी 15-20 मिनिट, अर्धा तास, 2 तास, अख्खा दिवस आपण सेम विचार परत परत करत राहतो. याला म्हणतात लूप थॉट्स. दुसरे असतात रॅन्डम विचार. कधी आपल्याला कुठला तर एका टॉपिकचा विचार येईल, मग दुसरा, मग तिसरा, मग चौथा आणि त्याच्यात काहीच कनेक्शन नसेल. हे जे दोन प्रकार आहेत हे आपल्या बाबतीत परत परत घडत असतात. या दोन कॅटेगरीमधले विचार परत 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 येत असतात. पण या दोन्ही प्रकारच्या विचारांना काहीच अर्थ नाही. कारण का, जेव्हा आपण कन्फ्युज असतो तेव्हा आपल्याला ऍक्च्युली या ठिकाणाहून या ठिकाणी जायचं असतं विचारात. फॉर एक्झाम्पल, आपण कुठेतरी जात आहोत आणि अचानक आपली गाडी बंद पडली. आता आपल्याला विचार करायचा आहे की पुढं काय करायचं आहे. तर आपल्याला या एक्झाम्पलमध्ये आपल्याला काहीतरी सोल्युशन हवं आहे. पण जनरली आपल्या मनात विचार काय येतात? अरेच्या, गाडी बंद पडली, आत्ताच कशी बंद पडली, नक्की काय झालं असेल, हे असंच का झालं, आणि परत तेच तेच तेच. रॅन्डम विचार हे येतील की कधी आपण विचार करू कोणाला तर फोन करावा, कधी आपण विचार करू कोणाची तर वाट बघावी, कोणीतरी मदतीला येईल का, वगैरे वगैरे. पण प्रोग्रेसिव्ह थिंकिंग म्हणजे आपण एक विचार करत आहोत, त्याच्या पुढचा दुसरा, त्याच्या पुढचा तिसरा, त्याच्या पुढचा चौथा आणि मग आपल्या सोल्युशन पर्यंत पोहोचत आहोत. तर जेव्हा आपण कन्फ्युज असतो तेव्हा आपल्याला प्रोग्रेसिव्ह किंवा सिस्टमॅटिक थिंकिंग करायची गरज असते. आपल्याला लूप थॉट्स आणि रॅन्डम थॉट्स हे अवॉइड करावे लागते. आता हे करण्यासाठी आपल्याला कशाची आवश्यकता? पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आवश्यकता आहे प्रॅक्टिसची. म्हणून Decision Making Template जे आहे त्याच्या प्रॅक्टिसमध्ये आपण आपल्याला ट्रेन करतो या सिस्टमॅटिक थिंकिंग करण्यासाठी. कारण सिस्टमॅटिक थिंकिंग हे आपल्यासाठी तितकंसं नॅचरल नाही आहे. आपल्याला स्वतःला त्यासाठी ट्रेन करावं लागतं. आपण कधीही ऑब्झर्व करू शकतो. आपण जर असेच बसलो असू आणि आपण जर आपले विचार ऑब्झर्व केले तर ते बऱ्याचदा रॅन्डम थॉट्स असतील आणि थोडेसे आपण इमोशनली डिस्टर्ब असू तर ते लूप थॉट्स असतील. पण फारच कमी वेळेला आपण सिस्टमॅटिक थिंकिंग करू शकतो, प्रोग्रेसिव्ह थिंकिंग. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यासाठी स्वतःला ट्रेन करावं लागतं.
तर पहिला पहिला भाग आहे स्वतःला ट्रेन करणं. यासाठी दिवसातली 15 मिनिट, 10 मिनिट, जेवढा काही वेळ शक्य असेल, 10, 15, 20 मिनिट, तेवढा वेळ देणं आणि कुठल्या तरी गोष्टीवर या पद्धतीने विचार करणं. जर आपण हे काही दिवस केलं तर आपल्या लक्षात येईल की एकाच मुद्द्यावरचे अनेक बाजू आपल्याला सहज बघायला, सहज दिसायला चालू होतील. एखादी काहीतरी गोष्ट आहे आणि त्याच्यावर आपण या अँगलनं विचार करत आहोत, या अँगलनं, या अँगलनं, आपल्याला त्यातले बरेच कंगोरे दिसत आहेत. हे आपल्याला सहज जमायला चालू होईल जर आपण स्वतःला ट्रेन केलं तर. पण दुसरा पण भाग खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे जेव्हा आपण एखादा विचार करतो तेव्हा त्या रिलेटेड एनर्जी, म्हणजेच ऍक्च्युली विचार, विचार ही एक प्रकारची एनर्जी आहे. आपण आपल्या विचारांना हात लावू शकतो, आपण आपल्या विचारांना फील करू शकतो, आपण आपल्या विचारांचं टेम्परेचर आपल्या हाताला जाणवून घेऊ शकतो, आपण आपल्या विचारांचं टेक्स्चर आपल्या हातानं फील करू शकतो, कारण या सगळ्या एनर्जीज आहेत. आपण प्राणिक सायकोथेरपीमध्ये ऍक्च्युली हे शिकतो की चक्रांच्या आत हात कसा घालायचा आणि कुठले विचार आहेत आणि त्यांना बाहेर कसं काढायचं, आणि आपण नुसतं स्पर्शानी हे ओळखतो, म्हणजे प्रॅक्टिस केली तर आपण हे ओळखू शकतो की कुठल्या पद्धतीचे इमोशन्स आणि काही प्रमाणात विचार आहेत. हे आपण का करू शकतो? कारण विचारांना ठराविक टेक्स्चर असतं, ठराविक शेप असतो, ठराविक प्रॉपर्टीज असतात, हे सगळं ऑलरेडी असतं. त्याच्यामुळं या एनर्जीज जेव्हा आपण कुठलाही विचार करतो तेव्हा त्या तशाच आपल्यामध्ये आणि आपल्या आजूबाजूला ॲक्युम्युलेट होतात आणि तरंगत राहतात. जोपर्यंत असे विचार आपल्यामध्ये आहेत तोपर्यंत आपण प्रोग्रेसिव्ह थिंकिंग सहजासहजी करू नाही शकत. हे कसं आहे, समजा आपण कारनं जात आहोत आणि खूप जास्त फॉग आलेला आहे, काच धुरकट झालेली आहे, तर आपल्याला समोरचं दिसणारच नाही, आपल्याला फक्त तो धुरकट जो काही भाग आहे तोच दिसेल. सेम तसं जोपर्यंत आपलेच लूप थॉट्स आणि आपलेच रॅन्डम थॉट्स यांचा सगळा आपण म्हणू कचरा आपल्या ऑरामध्ये किंवा एनर्जी बॉडीमध्ये असतो तोपर्यंत आपल्याला प्रोग्रेसिव्ह थिंकिंग करताच येत नाही, आणि म्हणून तो क्लीन करणं खूप आवश्यक आहे. आता आपण त्यासाठी बऱ्याच टेक्निक्स वापरू शकतो, म्हणजे हिलर्स त्यासाठी बऱ्याच टेक्निक्स वापरू शकतात, पण जे प्राणिक हिलर्स नाही त्यांच्यासाठी खूप महत्वाची टेक्निक आहे, ते म्हणजे मेडिटेशन ऑन ट्विन हार्ट्स. कारण जेव्हा आपण मेडिटेशन ऑन ट्विन हार्ट्स करतो, डिव्हाइन एनर्जी येईल आणि हे असे अक्युमुलेट झालेले थॉट्स लिटरली डिसइंटिग्रेट करून टाकून देईल. समजा आपल्याला एखादी सवय आहे, जी अनेक वर्षांची सवय आहे, म्हणजे विचार करण्याची, एका ठराविक पद्धतीने विचार करायची सवय आहे, आणि आपण इंटेन्शनली जर मेडिटेशन ट्विन हार्ट्स करत असू या इंटेन्शननं की त्या पर्टिक्युलर विचारांची सवय आपल्याला एलिमिनेट करायची, तर काही दिवसात आपल्याला हे सहज दिसेल की त्या पद्धतीचे विचार आता आपल्यामध्ये कमी येतात, बऱ्याच प्रमाणात ते कमी झाले. असं का? कारण जेव्हा डिव्हाइन एनर्जी येते तेव्हा ते पर्टिक्युलर, त्याला म्हणतात थॉट एंटिटीज, त्या डिसइंटिग्रेट होतात आणि त्या फ्लश आउट होतात. आणि म्हणून जर आपण रेग्युलर रोज रोज रेग्युलर म्हणजे बऱ्यापैकी रोज जर मेडिटेशन ट्विन आर्ट्स करत असू तर आपल्याला हे सहज जाणवेल की आपली थिंकिंग कपॅबिलिटी प्रचंड प्रमाणात वाढत आहे. एखादी गोष्ट आपल्या समोर आहे तर आपण क्लिअर थिंकिंग करू शकत आहोत. अजून एक गोष्ट आहे जी आपल्याला क्लिअर थॉट्स किंवा क्लिअर थिंकिंग करण्यापासून परावृत्त करते, ते म्हणजे आपले इमोशन्स. दोन भाग आपण शिकलेले म्हणजे ऐकलेले असतील, IQ आणि EQ, intelligence coefficient आणि इमोशनल कोइफिशियंट. यातला IQ खरं तर वाढवता येतो, पण IQ बऱ्याचदा EQ वर अवलंबून असतो आणि बरीच मेहनत घेतली जाते IQ वाढवण्यासाठी, पण EQ वर तितकी मेहनत घेतली जात नाही. पण EQ खूप महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे? असं समजूया की एखाद्या दिवशी आपण खूप जास्त टेन्शनमध्ये आहोत, आपल्याला कशाचं तर प्रचंड टेन्शन आलेलं आहे आणि आपलं रोज जे आपण करतो तेच काम आपल्या समोर आहे, पण चान्सेस आहेत की त्या दिवशी त्या कामात चुका होतील. आता आपण तेवढ्याच टेन्शनमध्ये आहोत आणि एखादं नवंच काम आलं तर फारच जास्त चान्सेस आहेत की त्या नव्या कामात आपल्या चुका होतील किंवा ते आपल्याला जमणारच नाही, आपल्याला ते समजणारच नाही. हे का झालं? कारण आपण इमोशनल डिस्टर्ब होतो आणि आपल्यामध्ये भरपूर लूप थॉट्स होते. जेव्हा आपण मेडिटेशन ट्विन आर्ट्स करतो तेव्हा आपण इमोशनल स्टेबल बनतो, क्लॅरिटी येते, हे असले सगळे विचार बाहेर पडतात आणि आपण सहज बघू शकतो जिथं आपल्याला बघायची गरज आहे. आणि त्याच्यामुळे प्रोग्रेसिव्ह थिंकिंग करणं पॉसिबल होतं. आणि याच्यात ऑफकोर्स एक खूप महत्वाचा फॅक्टर ऍड होतो, तो म्हणजे क्राऊन चक्राचा, कारण इंट्युशन्स आपल्याला क्राऊन चक्रातून येतात. आणि कधी कधी आपल्याला सहज हे ऑब्झर्व करता येईल की जर आपण रेग्युलर मेडिटेशन ट्विन हार्ट्स करत असू आणि आपल्यासमोर एखादा प्रॉब्लेम सांगितला गेला तर आपल्याला डायरेक्ट त्याचं सोल्युशन बघायला मिळेल, डायरेक्ट, फारसा विचार न करता सुद्धा डायरेक्ट त्याच्या पाठीमागे रूट कॉज काय आहे, किंवा एखादी व्यक्ती समोर असेल तर आपल्याला डायरेक्ट हे बघायला मिळेल की या व्यक्तीमध्ये काय पॅटर्न्स आहेत. असं का होईल? कारण आपण डिटॅच्ड आहोत, आपले इमोशन स्टेबल आहेत, आपले विचार बऱ्यापैकी शांत आहेत आणि आपल्याकडे इंट्युशन आहे. तर एवढा जास्त फरक पडेल जर आपण हे सिम्पल 20 मिनिटाचं टेक्निक रोज वापरत असू तर. हे 20 मिनिट आपल्या दिवसातले 1, 1.5, 2 तास वाचवायला चालू करते. कारण बऱ्याचदा आपण इकडं तिकडं फार हेलकावे खातो फक्त विचारांची क्लॅरिटी नसल्यामुळे. आपण कधी हा विचार करू, मग तो विचार करू, परत हा करू, परत तो करू, पण आपल्या विचारांमध्ये प्रचंड क्लॅरिटी. जर हे जे आपण दोन्ही पार्ट्स बोललो त्याचं आपण जर कॉम्बिनेशन केलं, कुठले दोन पार्ट्स? रोज मेडिटेशन टू हार्ट्स करणं आणि रोज 15 ते 20 मिनिट, 10 ते 15 किंवा 20 मिनिट सिस्टमॅटिक थिंकिंगची प्रॅक्टिस करणं, तर आपली थिंकिंग कपॅबिलिटी फार फास्ट वाढेल. तर हे होतं आजचं आपलं डिस्कशन. आता आपण मेडिटेशन टू हार्ट्स करणार आहोत. आधी आपण त्याचे इंटेन्शन सेट करू, पण त्याच्या आधी आपण व्यायाम करू. आणि आपल्या डिस्कशनमध्ये जर काही प्रश्न असतील किंवा काही सांगायचं असेल तर तुम्ही लिहू शकता.